मी कटिंग दाखवते, म्हणजे मी कोणते कोणते blouse शिवलेत आज ते पण दाखवते आणि ब्लाऊजची कटिंग पण दाखवते. तर हे पहा, कटचं blouse शिवलं मी आणि याचा गोट पाहू शकता, पफ पाहू शकता. या पद्धतीने आपण प्रिन्स कटचं blouse शिवतोय, म्हणजे मी शिवते या पद्धतीने. तर हे blouse आहे प्रिन्स कटचं आणि पाठीमागच्या बाजूने बघा चौकोनी गळा शिवलाय, त्याला पण मी गोट मारलाय चौकोनी गळ्याला, तो पण एकदम फिनिशिंगमध्ये गोट मारलाय. हे झालं एक blouse आणि हे एक दुसरं blouse आहे, यामध्ये शिवलं मी एक दुसरं blouse. हे एकोणचाळीस चाळीस इंचाचं blouse आहे. तर कसं वाटलं नक्की सांगा. जॉईन व्हा फास्टमध्ये, मी तुम्हाला दाखवते सगळं मग. तर हे आपलं दुसरं blouse आहे, यामध्ये पहा हा पफ आहे, हा मध्ये मी प्रिन्स कटला हा टक्स मारते. या टक्समुळे काय होतं मग आपला blouse छान बसतं, म्हणजे हा जो पफ आहे का तो एकदम सुंदर बसतो. मी तुम्हाला दाखवते कसा क्रिएट होतो. आता माझ्याकडे हा पफ आहे, तर हा मी तुम्हाला यामध्ये ठेवून दाखवते याच पद्धतीने. हे बघा आता किती सुंदर blouse आपला पफ बसतोय आणि साईडची फिनिशिंग पण खूप छान येते आणि blouse आपलं उचकत वगैरे अजिबात नाही. तर या पद्धतीने blouse तुम्ही माझ्या चॅनलवर तुम्हाला खूप पाहायला मिळतील, मी ब्लाऊजच्या कटिंग कशा करते आणि ब्लाऊजचा गळा आहे. आता बॅक साईडने blouse मी कसं शिवलं पहा, या पद्धतीने शिवलं आहे समोरचा गळा आणि मी फोल्ड करून घेतलाय डायरेक्ट, मी त्याला गोट वगैरे मारलेला नाही आहे, कपडा असा फोल्ड करून घेतलाय. ब्लाऊजची उंची वगैरे एकदम छान असं blouse मी हे तयार झालंय. आणि तुम्ही सांगा आता मला कमेंट करून याची शिलाई किती घ्यायला पाहिजे आपण. तर ब्लाऊजची घडी या पद्धतीने घालायची, नाहीतर मग काय करायचं, blouse आपलं कफ जो आहे ना तो छोटा बसू नये म्हणून काय करायचं मग, हे जे हुक आहेत का आपण बसवलेले, हे जे हुक बसवलेले आहेत का आपण, हा प्रिन्स कटचा भाग आहे का, हा असा आतमध्ये टर्न मारायचा आणि blouse व्यवस्थित फिनिशिंगमध्ये प्रेस करून देत चला, म्हणजे blouse छान वाटतो. आपण जो शिवलेला blouse आहे त्याच्यापेक्षा आपण जो प्रेस करून blouse देतो का तो खूप छान बसतो. या पद्धतीने याची घडी घालायची, ही बाई आतमध्ये फोल्ड करायची, ही बाई आतमध्ये फोल्ड करायची. आता हे सर्व झाल्यावर मी तुम्हाला कटिंग पण दाखवते. तर हे बघा या पद्धतीने हे blouse आपलं तयार झालं. कसं वाटलं मला नक्की कमेंट करून सांगा. आता किती झाले आपले blouse आजचे, आता हे झाले दोन, मी तुम्हाला दाखवते आणखी. हे आहे एक व्हाईट कलरचं तिसरं blouse आजचं. आता कसं झालेलं आहे, पंधरा ऑगस्टमुळे blouse खूप आलेत शिवायला. आता हा कटोरी blouse आहे, ते प्रिन्स कटचे blouse दाखवलं मी तुम्हाला या पद्धतीने. बघा ब्लाऊजची कटोरी बघू शकता तुम्ही किती सुंदर आहे. आणि तुम्हाला काय नवीन काय शिकायचं आहे, काय आवडतं आहे ते नक्की मला कमेंट करून सांगा. सध्या काय झालं blouse आणि क्लासेसमुळं मला पण व्हिडिओ टाकायला वेळ मिळत नाही आहे.
आज जरा वेळ होता, म्हटलं चला लाईव्ह घेऊया एक. तर यामध्ये बघा हा आपला कटोरीचा ब्लाऊज आहे. तर याची कटोरी बघू शकता तुम्ही आणि आतमधून ब्लाऊजची फिनिशिंग पण बघू शकता तुम्ही किती सुंदर आली. आणि हा कटोरीचा ब्लाऊज आहे, हा समोरचा गळा. आणि आता हे एका मॅडमचं ब्लाऊज आहे शाळेतल्या, तर मी त्यांना सांगितलं होतं याची डिझाईन कट होईल, आपण बोटनेक घेऊया, पण त्यांनी काय ऐकलं नाही, म्हणे आम्हाला बोटनेक नको आहे, मला डिझाईन कट झाली तरी चालेल पण मागील गळ्याचं शिवा. तर हे एका मॅडमचं ब्लाऊज आहे. त्यानंतर हे एक आहे ब्लाऊज. तर हे कसं शिवलं मी पहा, हे प्रिन्स कटचं आहे, हे पण अडोतीस इंचाचं ब्लाऊज आहे आणि प्रिन्स कटमध्ये यामध्ये काय केलं, हा ब्लाऊज पीस आला होता माझ्याकडं, त्यामध्ये मी त्याला रेड कलरची पायपिंग केली. म्हणजे कसं आपल्याला पायपिंग करायला कपडा शिल्लक राहत नाही आणि फोल्ड करून पण छान वाटतं. पण काही काही ग्राहकांचं कसं असतं, नाही मला पायपिंगच द्या, तर मग मी या पद्धतीने पायपिंग लावली आणि पाठीमागं पण पायपिंगचा मी पंचकोनीच गळा घेतला आहे. कशी वाटते पायपिंग वगैरे नक्की कमेंट करा. या पद्धतीने हे ब्लाऊज तयार झाले आणि एक रेडीमेड लेस आणली, ती लेस या पद्धतीने रेड कलरची त्याला मी अटॅच केली. तर आता हे एक दोन दिवसाचं काम दाखवते मी तुम्हाला. या दिवसाला आपण कितीही प्रयत्न केला तरी घरी राहून <coughs> आपले कामं सांभाळून दहा बारा ब्लाऊज काही होऊ शकत नाही, आपण किती जरी म्हटलो तरी. जेव्हा आपल्याकडं अस्तर वगैरे लावायला कुणी असेल तर त्यावेळेस आपण दहा बारा ब्लाऊज शिवू शकतोय. आणि जे घरातून काम करतात किंवा सिंगल एकटेच काम करतात त्यांना दहा बारा ब्लाऊज शिवून होत नाही. आता किती झाले, दोन आणि हे दोन चार झाले. आणखी दाखवते मी तुम्हाला. आता हे एक बघा, आता हे सिंपल आहे आणि सिंगल आहे. आता हे पण प्रिन्स कटचंच ब्लाऊज आहे, या पद्धतीने बघा. आता हा समोरचा गळा आहे, हा प्रिन्स कटचा भाग आहे. आतमधून फिनिशिंग पण पाहू शकता तुम्ही किती सुंदर आली आहे. आणि त्याला प्रेसने बरोबर व्यवस्थित आपण दाब देऊन घेतला का तेव्हा आपलं ब्लाऊज छान बसतं. आणि याचा पाठीमागचा गळा पण या पद्धतीने आणखी दाखवते मी तुम्हाला. म्हणजे आजचे हे दोन दिवसाचं तीन दिवसाचं काम आहे. आता हे समोरचा बोट नेकचा गळा घेतलाय आपण आणि हे पण ब्लाऊज या पद्धतीने तयार झाले. आणि याची डबल बाही घेतली आपण. काप कपडा जर शिल्लक असेल तर डबल बाही नक्की घेत चला. चला इथपर्यंत आता एवढे ब्लाऊज मी काल आज शिवलेत. तर नक्की कमेंट करा तुम्हाला यातलं कुठलं ब्लाऊज आवडलं किंवा कुठलं नाही आवडलं ते पण सांगा मला. आता आपण घेतो एक नवीन ब्लाऊज कटिंगला, ते पण प्रिन्स कटचंच घेणार आहे मी. आणि मी जे कटिंग करून ठेवलेलं असतं का त्यावरून घेऊया आपण. मी शक्यतो डायरेक्ट कापडावरच कटिंग करते, पण जर तुम्हाला म्हणजे ज्यांना शिकायचं असेल तर त्यांच्यासाठी पॅटर्न काढून पण देते मी. आता हा आपण कपडा टाकलाय, आता यावर पॅटर्न कसा ॲडजस्ट करायचा ते मी तुम्हाला सांगणार आहे.
आता मी स्वतःच हा पॅटर्न काढला आहे चौतीस इंचाचा, तुमच्यासोबत याचा व्हिडिओ मी शेअर केलेला आहे. आता हा साईडचा आहे, प्रिन्स कटचा साईडचा पॅच आहे आणि हा फ्रंटचा आहे आणि हे बॅक साईड आहे. या पद्धतीने आता हे ठेवताना कटिंग कट होते या पद्धतीने. आणि मी जे सांगते तुम्हाला फॉर्म्युले पण मी खूप दिलेले आहेत, त्यानुसार तुम्ही कटिंग केली तर तुमचं blouse कधीच चुकणार नाही. आता या पद्धतीने आपण घेऊया, कसं काढायचं blouse, कसं टाकायचं मी ते तुम्हाला सांगते. आता हे blouse आपण या ठिकाणी ठेवून घेऊ, हा पॅटर्न. आता जर तुम्हाला आपल्याकडे जे पॅटर्न असतील त्यावरून उंची वाढवायची असेल तर उंची कुठं वाढवणार आपण या ठिकाणी. तुम्हाला अर्धा इंच, एक इंच, काही इंच वाढ, तुमच्याकडे जरी पॅटर्न असतील एक काढलेलं, एक दोन इंच आतमध्ये किंवा दोन इंच बाहेर जर करायचं असेल तर या पद्धतीने पॅटर्न ठेवायचा. आता जर तुम्हाला वाढवायची असली उंची तर या पद्धतीने ठेवायचा, आणि कमी करायची असेल तर या पद्धतीने ठेवायचं, एक थोडंसं खाली सरकवून ठेवायचं. मग आपल्या गळ्याचा शेप ज्या पद्धतीने द्यायचा का त्या पद्धतीने द्यायचा. आणि या पद्धतीने मी हा पॅटर्न ठेवला आहे. आता कोणाला उंची जास्त आवडती, ब्लाऊजची उंची किती हवी आहे ती आपण चेक करून घ्यायची लगेच. आता याची किती आहे, चौदा आहे, तर आपली शिवून चौदा झाली पाहिजे, म्हणजे आपल्याला पंधरा इंच पाहिजे, तर या ठिकाणी आपण पंधरा इंच घ्यायचं. या ठिकाणी आपण पंधरा इंच घ्यायचं. मग काय करायचं, या ठिकाणी आपण लगेच लाईन वा मारून घ्यायच्या आणि जे आहेत का सेप त्यावरच कटोकट ड्रॉइंग करून घ्यायची. आणि ड्रॉइंगचे आकार पण सेप छान देत चला, मग काय होतं blouse बसतो छान. आता हा गळा छोटा होईल कारण आपण उंची वाढवली, मग त्या हिशोबाने आपल्याला गळा वाढवायचा असतो. या ठिकाणी ठेवला आपण. आता आता हा पॅच ठेवायचा आपल्याला कोणता, फ्रंटचा. आपण फ्रंटचा पॅच ठेवूया आता. आता या ठिकाणी ठेवला तर पहा आपल्या वरती खाली होतो, बसत नाही व्यवस्थित. असा ठेवून बघायचं मग आपण या ठिकाणी असा ठेवून पाहूया आपण, तर हा बसतोय. आता या ठिकाणी आपण थोडासा एक्स्ट्रा पार्ट ठेवूया, कारण कसं मग आपल्याला हुकायसाठी आपण हा थोडासा, आणि आपण जे पॅटर्न कट केलेले असतात का त्यावर आपण थोडंसं असं मार्जिन ठेवायचं असतं, शिलाई मार्जिन आपण ब्लाऊजमध्ये ठेवलेलं असतं, पण या ठिकाणी डबल क टीप येते ना, तर या ठिकाणी फक्त मार्जिन ठेवायचं असतं. आपण पॅटर्न घेतो किंवा कटिंग करतो पण आपल्याला माहीतच नसतं मार्जिन कुठे ठेवायचं. आता हे एकदम कटोकट घ्यायचं आणि हा पण एकदम कटोकट घ्यायचा गळ्याचा सेप. आता तुम्ही या ठिकाणी पंचकोनी घेऊ शकताय, कुठलाही घेऊ शकताय. आलं लक्षात? तर हा फ्रंटचा भाग झाला आपला कट. आता यामध्ये काय करायचं, आपल्याला कटोरी ठेवायची याची.
आपली कटोरी कुठं ॲडजस्ट होती साईडची, हा प्रिन्स कटची, ती बघायची आपल्याला. तर ही आपली या ठिकाणी मस्त बसते एकदम. आता या ठिकाणी आता मी हे थोडंसं जास्त घेतलं आहे खालचा पार्ट, म्हणजे तुम्हाला दिसत नसेल मी दाखवते. या ठिकाणी मी थोडासा खालचा पार्ट जास्त घेतला आहे. या ठिकाणी का घेतला आहे तो, तर आपण ब्लाऊजची उंची वाढवली पाठीमागच्या बाजूने एक इंच, मग त्या ठिकाणी ॲडजस्ट करायसाठी घेतलं आहे. आणि हा फ्रंटचा भाग आहे मी त्याला शोल्डरला वाढवली, खाली नाही वाढवली. आता याला पण आपल्याला मार्जिन द्यायचं आहे. हा आता इथपर्यंत झाला आपला. या ठिकाणी आपल्याला शिलाई मार्जिन द्यायचं आहे. हे दिलं आपण शिलाई मार्जिन, म्हणजे आता आपल्या शिलाईमध्ये आपलं कमी जास्त वगैरे अजिबात पडणार नाही. आता हा झाला बॅक साईडचा भाग, हा झाली साईड कटोरी, हा झाला फ्रंटचा भाग. आता या ठिकाणी आपल्याला बाही ॲडजस्ट करायची. तर ज्यांचं कस्टमरचं ब्लाऊज आहे त्यांची बाही खूप छोटी आहे, ती माझ्याकडून कट करताना अशी तुटली, तर ती आपण ॲडजस्ट करून घेऊया. आपण मार्जिन वगैरे ठेवून बाही कट केलेली आहे. आणि मोठी बाही शिवायची सोपी आहे, पण छोटी बाही शिवायची जरा अवघड असते. आणि या ठिकाणी आपण ही अशी, आता ही झाली आपली बाहीची कटिंग. आता पूर्ण ब्लाऊजची कटिंग झाली. आता हे मी शिवून घेणार आहे. तर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, जुने असतील तर त्यांनी लाईक शेअर करायला विसरू नका. तर या पद्धतीने मी तुम्हाला सिंपल पद्धतीने दाखवलं आहे आणि ब्लाऊज बसतो पण खूप छान. तर या पद्धतीने एक ब्लाऊज दाखवते मी तुम्हाला. आणखी एक शिवलेलं ह्याच कस्टमरचं प्रिन्स कटचं ब्लाऊज आहे. उंची जास्त घ्यायची ब्लाऊजची, कधी पण कमी उंची घेतली का ब्लाऊज तोकडं वाटतं आणि ते व्यवस्थित बसत नाही. या पद्धतीने बघा ब्लाऊजचा आपला पफ वगैरे किती सुंदर आहे. आणि मी रेडीमेडचे गोट वापरते, कारण आपला जर कपडा शिल्लक नसतो कधी कधी आणि त्या सेपमध्ये बसत नाही तो पलटी पडतो, व्यवस्थित वाटत नाही. तर कसं वाटलं व्हिडिओ नक्की कमेंट करा. काही अडचण असेल तर विचारा, नाहीतर आपण लाईव्ह बंद करूया. ठीक आहे, बाय.